नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
हिवरेबाजारचे पर्यावरण संवर्धनाचे काम दीपस्तंभासारखे, आनंद भंडारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद अहिल्यानगर. हिवरे बाजार येथे गुरुवार दिनांक 5 जून 2025 रोजी जागतिक पर्यावरण दिनानिमित्ताने एक वृक्ष आईसाठी, एक वृक्ष देशासाठी मातृस्मृती वनमंदिर येथे संत श्री ज्ञानेश्वर माऊली यांच्या 725वा संजीवन समाधी सोहळा, जगद्गुरू श्री संत तुकोबारायांचा 375वा वैकुंठ गमन सोहळा, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची 300वी जयंती औचित्य साधून एकूण बेरीज 1400 देशी वृक्षांची लागवड शुभारंभ आनंद भंडारी, मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या हस्ते करण्यात आला. दिनांक 5 जून ते 5 जुलै या कालावधीत विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात येणार आहे. याप्रसंगी बोलताना ते पुढे म्हणाले, हिवरे बाजार येथे पद्मश्री पोपटराव पवार यांच्या नेतृत्वाखाली सन 1989 पासून 10 लाख वृक्षांची लागवड करून संवर्धन करण्यात आले असून आज जागतिक पर्यावरण दिनाचे औचित्य साधून केलेली वृक्ष लागवड हे पर्यावरण संवर्धनाच्या दृष्टीने दीपस्तंभासारखे आहे, असे उद्गार श्री आनंद भंडारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद अहिल्यानगर यांनी काढले. यावेळी बोलताना आनंद भंडारी म्हणाले, जागतिक तापमान वाढीची समस्या संपूर्ण जगाला भेडसावत असून परिणामी हिमशिखरे वितळून समुद्राकाठची शहरे पाण्याखाली जाण्याची शक्यता पर्यावरण तज्ज्ञांनी व्यक्त केली आहे. मी प्रशासकीय सेवेत आल्याबरोबर कामाची सुरुवात हिवरे बाजारापासून केली आहे. यापूर्वी हिवरे बाजाराला 7 ते 8 वेळा भेट दिली असून हिवरे बाजारमधील झालेली विकास कामे लोकसहभागामुळे अतिशय गुणवत्तापूर्ण झालेली असून इतरांनी येथील विकास कामांच्या गुणवत्तेचा आदर्श घेण्याची गरज आहे. गावासाठी आदर्शवत विकास कामे झालेली, विकास कामातील सातत्यामुळे हिवरे बाजार हे विकास कामांची ग्रामपंढरी आहे. माझ्या 22 वर्षाच्या प्रशासकीय सेवेमध्ये हिवरे बाजारने ग्रामविकासाला दिशा दिलेली आहे. पुढे बोलताना श्री आनंद भंडारी साहेब म्हणाले, केंद्र सरकारच्या मिशन लाईफ या प्रकल्पाची सुरुवात हिवरे बाजारमधून करण्यात यावी. सध्या निसर्गाच्या शोषणामुळे कार्बन उत्सर्जनाचे प्रमाण वाढत आहे. त्यासाठी कार्बन क्रेडिट संकल्पना राबवली पाहिजे. विजेचा कमीत कमी वापर करून अनावश्यक वेळी लाईट बंद करण्यात आली पाहिजे. राष्ट्रीय स्तरावरील अनेक धोरणात्मक बैठकीत पद्मश्री पोपटराव पवार यांच्या समवेत निर्णय घ्यायला मिळाला. त्यामुळेच हिवरे बाजारचे प्रतिबिंब देशभर पाहायला मिळाले. निश्चितपणे अहिल्यानगर जिल्ह्याच्या ग्रामविकासात हिवरे बाजारचे अतिशय मोलाचे योगदान आहे. यावेळी ग्रामस्थांच्या वतीने त्यांचा फेटा बांधून व बुद्धायन हे पुस्तक देऊन सन्मान करण्यात आला. श्री बाबुराव जाधव साहेब, गटशिक्षण अधिकारी, पंचायत समिती नगर यांची बदली झाल्याबद्दल तसेच श्री संजय पवार गुरुजी यांचा सपत्नीक सेवानिवृत्तीबद्दल सत्कार करण्यात आला.
यावेळी दादाभाऊ गुंजाळ, उपमुख्य कार्यकारी अधिकारी, ग्रामपंचायत विभाग, जिल्हा परिषद अहिल्यानगर, दिलीप सोनकुसळे, गटविकास अधिकारी, पंचायत समिती अहिल्यानगर, अंबादास गारुडकर, केंद्रप्रमुख चास, सरपंच विमलताई ठाणगे, chairman Chhaburao Thange, vice chairman Rambhau Chattar, दूध संस्था chairman Babasaheb Gunjal, Haribhau Thange sir, ST Padir sir, Rona Padir, Babasaheb Jadhav, मुख्याध्यापक व सर्व स्टाफ, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, मुरलीधर अमृते, मुख्याध्यापक, यशवंत माध्यमिक विद्यालय व सर्व स्टाफ यांच्यासह विद्यार्थी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
25 वर्षापूर्वी याच जागेवर सुरुवात केली होती आम्ही गावाची कामाला, 26 जानेवारी 90. आणि त्यावेळेस समाचारला आलेली ती बातमी तशीच आहे. पहिला प्रयत्न पहिला अपयश होतं. तर मग आम्ही झाडाच्या याच्या फांद्या तोडल्या, काट्या, आणि त्याचं कंपाऊंड केलं होतं. पण त्यावेळी मोकड जनावरं खूप होती आणि मग मोकड जनावरांनी मग मी संबंधित आमदार महोदयांशी बोललो, म्हणजे आपण चांगलं काम करणाऱ्या अधिकाऱ्यांना जर पाठबळ दिलं नाही तर गुणवत्तेची वाताहत होईल. जिल्हा परिषद शाळेत सगळे गरिबाची मुलं शिकत असतात आणि त्यांचाही सत्कार ठेवला होता. आणि हिवरे बाजारचे आमचे कुठे संजू गुरुजी या ना, ते आत्ताच ते आता नंतर करतो बरेच वाटते. तर असा या ठिकाणी आपण थोडा सत्काराचाही कार्यक्रम आहे. त्याचबरोबर आपले गट शिक्षणाधिकारी, गट विकास कुसळ साहेब या ठिकाणी आहेत. आपल्या ग्रामपंचायत.
राष्ट्रीय लोकराज्य न्यूज नेटवर्क, हिवरे बाजार.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.